पापाचे भागीदार होऊ नका. पैसा घ्या पण पुण्याचे भागीदार व्हा. माझी तुम्हाला कळकळीची विनंती. वो बहुत बड़ा आदमी है, बहुत धौंस मारता है, लेकिन कुछ नहीं कर सकता. तू मंत्री रहा है, मंत्री रहे, कुछ रहे, हम छोटे आदमी है, लेकिन मेरी एक बात सुन ले, मूंगी तेरे गांड को काट सकती है, लेकिन तू मूंगी के गांड को नहीं काट सकता. एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
हॅलो, धन्यवाद भाऊ. आणि आपले सर्वांचे लाडके उमेदवार सुरेश भाऊ, भाऊ एका जणांचा वाढदिवस आहे, तुमच्या वतीनं शुभेच्छा देतो. मादनीचे शरददादा कोळींचे समर्थक संदीप भाऊ खराटे यांचा वाढदिवस आहे, त्यांना मी शुभेच्छा देतो. समोर या, तुम्हाला भाऊ शुभेच्छा देणार संदीप भाऊ यासमोर. त्याच्यानंतर प्राध्यापक राहुलकुमार ताठे सर, तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार साहेब.
मोबाईल द्या आणि हे पकडा तुम्ही. मी काय म्हणतो, मला सर पाठीमागून.
शिवशाहू फुले आंबेडकरांना सर्वप्रथम या ठिकाणी अभिवादन करतो. एकशे चार सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे लोकप्रिय उमेदवार श्री सुरेश पांडुरंगजी बनकर यांच्या प्रचारार्थ जमलेले मतदार बंधू भगिनींनो व या विचारपीठावरती उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार, उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेना पक्ष व भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे सर्व पदाधिकारी, नेते मंडळी, जनता पार्टीचे सुद्धा नेते मंडळी आपल्या सोबत आहेत. ये अंदर की बात है, सब लोग हमारे साथ है. हा, हे समोरासमोर आहे. सुरेश भाऊ बनकर यांच्या प्रचारार्थ या विराट अशा सभेचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं. अरुणभाऊ काळे यांनी आता या ठिकाणी सांगितलं की हे लोक काही पैसे देऊन आणलेले नाहीये, हे काय दारू मटण वाटून या ठिकाणी आलेले नाही, तर हे सुरेश पांडुरंगजी बनकर यांच्यावरती प्रेम करणारे आणि त्यांना निवडून आणण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. अब्दुल सत्तार म्हणतो मी शेर आहे. शेराला आपल्याला आता या ठिकाणी सव्वा शेर भेटलेला आहे. या अब्दुल सत्तारला आपल्याला ठोकायचं आहे, या अब्दुल सत्तारला खाली खेचायचं आहे. अब्दुल सत्तार माना की तू शेर है अपनी जंगल का, अब्दुल सत्तार माना कि तू शेर है अपनी जंगल का, लेकिन सुरेश भाऊ बनकर भी वो शिकारी है कि तुझे तेरे ही जंगल में आके ठोक देंगे.
या मस्तवाल अशा प्रकारच्या आमदाराला, नामदार मंत्र्याला आपल्याला या ठिकाणी खाली खेचायचंय बांधवांनो. पंधरा वर्ष या तालुक्याचं प्रतिनिधित्व करत असताना कुठल्याही स्वरूपाचा विकास नाही. दोन हजार नऊ ला निवडणूक लढवत असताना सांगितलं की मी या तालुक्याचा बारामती करणार आहे. या तालुक्याचा बारामती तर काही केला नाही, पण तालुक्याचे बारा त्या ठिकाणी वाजवले या मंत्र्याला, या नामदारानं. त्यामुळे या नामदार मंत्र्याला आपल्याला खाली खेचायचं आहे. दोन हजार नऊ ला सांगितलं मी मका प्रक्रिया उद्योग आणणार आहे. दोन हजार चौदा ला सांगितलं मी कपाशी प्रक्रिया उद्योग आणणार आहे. आता दोन हजार चोवीस ला कुठे मिरच्या प्रक्रिया उद्योगाचं उद्घाटन करू लागला. आता जर का निवडून दिला तर पुढच्या वेळेस म्हणाल मी गांजा प्रक्रिया उद्योग या ठिकाणी उभारेल, अशी परिस्थिती आहे. त्यामुळं प्रचंड अन्याय, अत्याचार, दंडेलशाहीचं राजकारण या आमदाराच्या माध्यमातून या ठिकाणी सुरू आहे. या अन्यायाला आपल्याला थांबवावं लागणार आहे. इथं बुजुर्ग मंडळी बसलेली आहे. इथं सगळ्या समाजाचे अठरा पगड जातीचे साळी, कोळी, तेली, तांबोळी, हटकर, धनगर, मराठा, मुस्लिम, दलित या सगळ्या समाजाचे लोक या ठिकाणी सुरेश भाऊजी बनकर यांना पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आलेला आहे. आणि भाऊ, आपला यावेळेसचा विजय निश्चित आहे. यावेळेस आपल्याला गुलाल उधळायचा आहे. तेवीस तारखेला आपल्याला गुलाल खेळायचा आहे ना? अरे तेवीस तारखेला गुलाल खेळायचा आहे ना? आपल्या आप्तस्वरिक्यांना, नातवांना, मित्र परिवारांना सगळ्यांना सांगा की सुरेश भाऊ बनकर यांच्या मशाल या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी त्यांना या ठिकाणी विजयी करायचा. अब्दुल सत्तारला आपल्याला हरवायचंय, तो काही मुसलमान आहे म्हणून हरवायचं नाहीये. अब्दुल सत्तार आता एक प्रवृत्ती झालेली आहे, एक गुन्हेगारी प्रवृत्ती आहे. परवा लोकमत पेपरवरती बातमी छापून आले, जवळपास अठ्ठेचाळीस गुन्हे त्याच्यावरती त्या ठिकाणी दाखल आहे. असा एक गुन्हा नाही आयपीसी कलमातला जो त्याच्यावरती दाखल नाही. दंडेलशाहीचं राजकारण करणं, सर्वसामान्याला वेठीस धरणं, काम करी, कष्टकरी, शेतकरी या प्रत्येकाला वेठीस धरण्याचं काम त्या ठिकाणी केलं. अन्याय करण्याचं काम या ठिकाणी प्रत्येक समाज घटकावरती चालू आहे. बाबासाहेब डॉक्टर भीमराव आंबेडकरांनी सांगितलं की अरे अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा मोठा गुन्हेगार आहे. त्यामुळे तुम्ही आम्ही सगळे डोळस आहोत. आपल्याला हे सगळं दिसतं, पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येतं की अन्याय अत्याचार या ठिकाणी सुरू आहे. अरे शायर हूं मैं, फर्ज है मेरा आईना दिखाना, शायर हूं मैं, फर्ज है मेरा आईना दिखाना, मैं मुर्दों पे गजल कभी गा नहीं सकता, इस जुल्म की मुझे कुछ भी सजा दो यारो, लेकिन मैं जुल्म पे खामोश रह नहीं सकता. त्यामुळे या जुल्मावरती आपल्याला आवाज उठवायचा आहे आणि सुरेश पांडुरंगजी बनकर यांना प्रचंड मताने या ठिकाणी विजय करायचा आहे. काय तुम्ही साथ देणार आहात? अरे काय तुम्ही साथ देणार आहात? बोला माझ्यावर, सुरेश भाऊ बनकर आप आगे बढ़ो, सुरेश भाऊ बनकर आप आगे बढ़ो. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, वाल्मिक ऋषींचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय राष्ट्रवादी.
धन्यवाद सर. याच्यानंतर सन्माननीय किशोर जगताप सर यांना विनंती आहे, आपण आपलं थोडक्यात मनोगत व्यक्त करावं.
गौर साहेब गौर साहेब यांच्या गाडीचे समोरचे चालू आहे, ड्रायव्हरला पाठवून बंद करायला लावा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, महात्मा ज्योतिबा फुले, संत गाडगे महाराज या सर्व बहुजन नायकांना विनम्र अभिवादन करतो. मंचावर उपस्थित सर्व प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते यांना मानाचा जय महाराष्ट्र करतो व आजच्या या विराट जाहीर सभेला संबोधित करत असताना मित्रांनो, महाराष्ट्राचा सर्वात मोठा भ्रष्टाचाराचा सरदार अब्दुल सत्तार गेली पंधरा वर्ष या मतदारसंघावरती गाढवाचा नांगर फिरवत आहे. परंतु मित्रांनो, येणाऱ्या वीस तारखेला सुरेश पाटील बनकर साहेबांना प्रचंड प्रचंड बहुमताने छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यासाठी वीस तारखेला तुम्हाला मतदान करायचं आहे आणि खऱ्या अर्थानं या मतदारसंघाला स्वराज्य मिळवून द्यायचं आहे. एवढा बोलतो आणि माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. त्याच्यानंतर सिल्लोड तालुका काँग्रेसचे अध्यक्ष भास्कर घायवट साहेब यांनी आपलं थोडक्यात मनोगत व्यक्त करावे अशी विनंती करतो.
सिल्लोड सोयगाव विधानसभेचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार सुरेश भाऊ बनकर. मित्रांनो, ह्या गावात शिवना गावात आल्यानंतर माजी आमदार कैलासवासी किसनराव तात्या यांची आठवण आल्याशिवाय राहत राणी राहत नाही. त्यांना मी विनम्र अभिवादन करतो. हो, शिवना येथील परिसरातील आलेले नागरिक, युवक मित्र आणि मित्रांनो, सुरेश भाऊ एवढी गर्दी पाहिल्यानंतर असं वाटतं की आता विजयाच्या आपण जवळ आहे, फक्त घोषित होण्याचं राहिलेलं आहे. अरे अब्दुल सत्तार, तू किती काही वाग, किती काही कर, आप तेरा बिस्मिल्लाह तेरे को कोई बचा नहीं सकता. तूने बहुत लोगों के बिस्मिल्लाह किए हुए हैं, अभी तेरा वक्त आया है. तेरा बिस्मिल्लाह, ये जो लोग बैठे हुए हैं हमारे भाई, हमारे पिताजी, ये तेरा अभी आने वाले बीस तारीख को बिस्मिल्लाह करने वाले हैं. आमच्या मागून आले.
बोला.
शिवसेनेचे निरीक्षक त्यांना एकच सांगतो की भाऊ, या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आपण उद्धवजी ठाकरे यांना बघितलं, या महाराष्ट्राचा आताचा मुख्यमंत्री गंदे एकनाथ शिंदे यांनाही बघितलं. उद्धव साहेबांनी ज्या वेळेस आपला पदभार स्वीकारला त्यावेळेस त्यांनी आपण जसा घरात काटकसर करतो तसा या करोना करोनासारखी महा.